प्रलंबित कर्ज प्रकरणे तात्काळ मंजूर करण्यासाठी अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे धरणे आंदोलन संत रविदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत मागील अनेक वर्षापासून कर्ज वाटप करण्यात आले नाही यावर्षी शासनाने आर्थिक तरतूद केल्याने पुन्हा संत रविदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयापुढे ज्याला लिडकॉम म्हणतात त्या लिडकॉमच्या कार्यालयापुढं आज आमचं हे आक्रोश आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे चर्मकार समाज हा रस्त्यावर बसून गटईचं काम करतो चर्मोद्योगाचं काम करतो चप्पल बूट बनवण्याचं काम करतो तर या गोरगरीब समाजाच्या आर्थिक उत्थानासाठी हे महामंडळ तयार झालेलं आहे परंतु मागील अनेक वर्षापासून या महामंडळामार्फत एकही कर्ज प्रकरण मंजूर करण्यात आलं नाही आणि असंख्य शेकडो फायली या ठिकाणी प्रलंबित आहेत आजचं जे आंदोलन आम्ही करत आहोत ज्या लाभार्थ्यांनी दोन हजार पंधरापासून लाभार्थ्यांनी व्याजाने पैसे काढून उसनवारी करून या ठिकाणी जो आर्थिक सहभाग लाभार्थ्याचा जो सहभाग असतो पाच टक्के तो पैसा लाभार्थ्यांनी या ठिकाणी कोणी तीस हजार भरले कोणी चाळीस हजार भरले कोणी पन्नास हजार भरले तर हे उसनवारी करून व्याजाने पैसे घेऊन आमच्या लोकांनी या ठिकाणी शासनाकडे लाभार्थी सहभाग भरला त्यांचं सुद्धा या ठिकाणी आजवर कर्ज देण्यात आले नाही किंवा त्यांच्या कर्जाची रक्कम लाभधारकाला मिळाली नाही म्हणून असे या एक दोन वर्षामध्ये सव्वीस ते सत्तावीस लाभार्थी आहेत की ज्यांनी लाभार्थी सहभाग भरला पण त्यांचं कर्ज अद्यापपर्यंत देण्यात आलं नाही म्हणून नाईलाजाना आम्हाला या ठिकाणी आंदोलनाची नोटीस या मुंबईला जाऊन आम्ही व्यवस्थापकीय संचालक कार्यालयामध्ये जाऊन आम्ही या आंदोलनाची नोटीस दिलेली आहे आणि त्यानंतर मग हे महामंडळ खडबडून जागा झालं आणि त्यानंतर या महामडळाला जाग आली आणि मग ते आता आम्ही देतो घेतो करतो असं या भाषेमध्ये आलेले आहेत आज या आंदोलनामुळं आठ लाभार्थ्यांचं त्यांनी मान्य केलेलं आहे चेक सुद्धा त्यांनी काढलेले आहेत त्यांचं आरटीजीएस करणं चालू आहे आम्हाला यावर समाधान नाही आमचं आंदोलन हे जे सव्वीस लोकांची आम्ही यादी दिलेली आहे त्या सव्वीसच्या सव्वीस लोकांचं या ठिकाणी यादी दिलेली आहे मी तर त्याप्रमाणे या, या सर्व लोकांचं जे कर्ज आहे कर्जाची रक्कम आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली पाहिजे तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आम्ही नुकतंच दूरध्वनी संपर्क केलेला आहे तर ते म्हणाले आम्ही तुमच्याच प्रोसेसमध्ये आहोत आम्ही काही वेळामध्ये आम्ही बाकीच्या उर्वरित लोकांचे सुद्धा जे, जे चेक आहेत ज्यांची अमाऊंट आहे ते आम्ही आरटीजीएस करून त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे शासन आपल्या दारी म्हणून या ठिकाणी शासन अनेक योजना मागते परंतु आम्हाला दुर्दैवानं शासनाच्या दारी यावं लागलेलं ला। आहे आंदोलन करावं लागलेलं ला। आहे ही इथल्या शासनाच्या दृष्टीनं शर्मेची बाब आहे शिंदे सरकारच्या दृष्टीनं ही अत्यंत लाजीरवानी बाब आहे करोडो रुपये त्या ठिकाणी लोकांना वाटले जात आहेत परंतु आमच्या गोरुवारी समाजाला दोन लाख चार लाख पाच लाख दहा लाख कर्ज देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टाळाटाळ केली जाते म्हणून असे जर टाळाटाळ ता होत असेल तर भविष्यामध्ये आणखी तीव्र स्वरूपाचं जोडे मारो आंदोलन आम्ही या शासनाच्या विरोधामध्ये करणार आहोत ते लक्षामध्ये घ्यावं हो। आणि अखिल भारतीय गर्भा समता परिषदेच्या वतीनं आजचं जे आंदोलन छेडलं जात आहे आमचे नेते आदरणीय चंद्रप्रकाश देगुलकर साहेब यांनी एक दोन दिवसापूर्वीच मुंबईला जाऊन या आंदोलनासंदर्भात मुख्य संचालकाला निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की जी काही प्रकरणं प्रलंबित पडलेली आहेत ती प्रकरणं मार्गी निघावी प्रकरणं नुसती मार्गीच नाही तर या महामंडळ आम्हाला शासनानं दिलं नावाला पूर्वी आमचे व्यवसाय कसे तरी चालायचे पण आता वेगवेगळे औद्योगिक क्षेत्र आल्यामुळं आमचे व्यवसाय ठप्प झाले आणि यामुळं आम्हाला कर्जबाजारी करून आम्हाला आमचा घराचा उदरनिर्वाह चालवा लागला आहे आणि नावाला शासनानं ना महामंडळ दिलं पण महामंडळामध्ये एक रुपये नाही खडखडत महामंडळ आहे आणि शासन दुसरीकडे अमाप पैसा वाटप करतो येला नाही त्याला विनाकारण तो पैसा कुठल्याही उपयोगाला येत नाही पण आमचं जे हातावरलं पोट आहे आम्हाला विनाकारण म्हणजे नुसतं नावाला महामंडळ देऊन यामध्ये निधी नाही तर शासनानं ना जास्तीत जास्त निधी द्यावा आणि हे जे शिंदे सरकार आहे हे अतिशय कुचकामी सरकार आहे कारण या सरकारचं एकही ध्येय धोरण बरोबर नाही फक्त लडक्याचे डोळे फुसतोय आणि एकंदरीत जे काही शासन लोकांना देतं पण आमची बी त्या पद्धतीनं ते त्यांची लोकसंख्या पाहून जर देत असेल समाजाची त्या पद्धतीनं आमची लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजाची दीड कोटीच्या वर आहे आम्ही या शासनाला जर शासनानं आमचा नाही विचार केला आमच्या जर दिलेले प्रकरण जर वेळेवर नाही निघाले आमच्या महामंडळाला शासनानं निधी नाही दिला तर आमचाही महाराष्ट्रामध्ये दीड कोटी असलेला समाज या शासनाला सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी थांबतो सांगतो आणि थांबतो जय भीम जय भारत जय संविधान